वाटेगावचं वटाणं, कलेगावचं फुटाणं, बंदरचा मेवा, कोकणची खारीक, लवंगा बारीक, इटलीची केळं, कुंडलची रामफळं, रामफळा दिली बळी, डिगी दातवानानं भरली कळी, डिगीची वलंडती शिव, मोहरा आलं शामराव गाव, शामराव गावात करवंदाची जाळी, करवंदाची जाळी हिरवीगार, मोहरा आलं पंढरपूर शार, दिवस उगवला नवा झार, टिकला गोंड चार, राती आणली मव्हनमाळ, मव्हनमाळचं अवघड लेणं सवगड मोती, नथ आणली राती, नथीचा फासा लवचिक, डोरलं आणलं अवचित, डोरल्याची केली घडामोड, मोडली सोनाराची खोड, जोडवी उद्या सुट्टी चार, पायात चांदी साखळीचा भार, कुण्या हौशाची नार, मागं मोहरं गोट पाटल्या, मधी भरती केरवा, शिवाजीरावच्या जीवावर शालू नेसते हिरवा.